नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. माहेरी येऊन नवविवाहितेची विहिरीत उडी. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विकास सावंत यांचं निधन. आणि सिंधुदुर्गात सरपंच पदाचं आरक्षण जाहीर, अनेकांना धक्का. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी तालुक्यातील 63 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी मंगळवारी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत पार पडले. या आरक्षण सोडतीत तालुक्यात अनुसूचित जातीसाठी एकूण 4 जागा आरक्षित झाल्या. त्यातील 2 जागा महिलांसाठी राखीव आहे. अनुसूचित जमातीसाठी कोणतीही जागा आरक्षित नाही, तर इतर मागास प्रवर्गासाठी 17 जागा आरक्षित असून त्यातील 8 महिला तर 9 सर्वसाधारणसाठी राखीव आहे. सर्वसाधारण आरक्षणामध्ये 42 जागा असून त्यात 21 महिला आणि 21 जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाल्या. बॅरिस्टर नाथपै सभागृहात कळसुलकर प्राथमिक शाळेची दुसरीतील विद्यार्थिनी आरोही अमित अरवारी या लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठी काढत सोडत जाहीर करण्यात आली. यावेळी तहसीलदार श्रीधर पाटील, नायब तहसीलदार लता वाडकर, महसूल सहाय्यक रामचंद्र चव्हाण उपस्थित होते. ग्रामपंचायत निहाय जाहीर झालेल्या आरक्षणानुसार 32 सरपंच पदं विविध प्रवर्गांसाठी आरक्षित करण्यात आली आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण 4 जागा आरक्षित झाल्या असून त्यातील 2 महिलांसाठी आरक्षित झाल्या. त्यात सोनुर्ली आणि कलंबिस्त या महिलांसाठी तर कुणकेरी, तिरोडा या ग्रामपंचायती अनुसूचित जाती खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाल्या. अनुसूचित जमातीसाठी कोणतीही जागा आरक्षित नाही, तर इतर मागास प्रवर्गासाठी एकूण 17 जागा निश्चित करण्यात आल्या. यापैकी 8 जागा महिलांसाठी राखीव तर 9 जागा खुल्या आहेत. खुल्या प्रवर्गात आरक्षित झालेल्या ग्रामपंचायतीमध्ये माझगाव, मळगाव, सातार्डा, दांडेली, धाकोरे, असनिये, केसरी, फणसवडे, रोणापाल आणि पडवे माझगाव यांचा समावेश आहे. तर इतर मागासवर्ग महिलांसाठी राखीव असलेल्या ग्रामपंचायतींमध्ये चौकुळ, न्हावेली, कास, निगुडे, आंबेगाव, कवठणी, वेत्ते, सरमळे यांचा समावेश आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी 42 जागा आरक्षित असून खुल्या 21 आणि 21 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. सर्वसाधारण प्रवर्गात महिलांसाठी आरक्षित झालेल्या ग्रामपंचायतींमध्ये कोलगाव, इन्सुली, आंबोली, मळेवाड, सांगेली, ओटवणे, शिरशिंगे, मडुरा, तळवणे, डिंगणे, डेगवे, वाफोली, विलवडे, देवसुदाणोली, हालावल, ओवळीये, गुळदुवे, पारपोली, किनळे, आरोस आणि गेळे या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. तर सर्वसाधारण खुल्या प्रवर्गात बांदा, तळवडे, आरोंदा, कारिवडे, माडखोल, नेमळे, चराठे, निरवडे, आजगाव, शेर्ले, तांबोळी, वेर्ले, सातोळी बावळाट, भोमवाडी, सावरवाड, सातोसे, नेतर्डे, पाडलोस, साटेली तर्फ सातार्डा, कोनशी दाभिळ आणि नाणोस या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. या आरक्षण सोडतीमुळे अनेकांच्या राजकीय महत्वाकांक्षांना धक्का बसलाय. काहींना अनपेक्षित संधी चालून आली आहे. गणेश चतुर्थीला अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेले असताना गणेश चित्रशाळांमध्ये गणपतीची मूर्ती बनवण्याची लगबग वाढू लागली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे यांनी.
गणेश चतुर्थीला आता अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेले असताना गणपती बनवण्याची जी काही लगबग आहे ती आपण गणपती चित्रशाळेत आता आपण आलो आहोत. तर त्यांच्याकडून कशा प्रकारे या ठिकाणी लगबग सुरू आहे ते आपण पाहू शकता. देवगडमध्ये आता आपण आहोत. आता त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या ठिकाणी गणपती कशा प्रकारे बनवत आहेत. कारागीर आहेत तर त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत कशा प्रकारे या ठिकाणी आपण गणेश मूर्ती बनवत आहेत. कसल्या मातीची आहे?
ही शाडू मातीची मूर्ती आहे. ही हाती बनवावी लागते, पण ही मूर्ती एका दिवसात तयार होत नाही. त्याला कमीत कमी 3 ते 4 दिवस जातात पूर्ण मूर्ती तयार व्हायला.
किती दिवसापासून तुम्ही हे काम चालू असतं तुमचे?
आणि आता जवळजवळ आता मला 2 महिने झाले मातीची मूर्ती मी चालू केलं आहे. थोड्या प्लॅस्टरच्या पण आहेत, तिकडे वेगळे कारागीर आहेत, ती लोकं तिकडे काम करतात.
बरोबर. आता जवळपास गणेश चतुर्थीला काही दिवसच शिल्लक आहेत. कशा प्रकारे तुमचे काम जवळपास चांगल्या प्रकारे चालू आहे?
आता हे काम चालू जवळजवळ दिवस रात्र कामच चालू आहे, न थांबता काम चालू आहे.
इथे तुमच्या यामध्ये किती कारागीर एकंदरीत काम करतात?
जवळजवळ माझ्याकडे 20 एक कारागीर आहेत. प्लॅस्टरमधले वेगळे आहेत, मातीच्या वेगळे आहेत. हे टोटल धरून 20 कामगार आहेत माझ्याकडे.
आता ही मातीच्या मूर्तींना मागणी जास्त आहे की पीओपीच्या?
पीओपीच्या मूर्तींना मागणी जास्त आहे, कारण त्याच्यात व्हरायटी पण मिळतात, नवीन डिझाईन पण मिळतात. त्याच्यामुळे शक्यतो गिराईक पीओपीकडे धाव घेतो. मातीच्या मूर्तीला शाडू मातीची कसं मूर्ती जड पण होते आणि सांभाळावी पण लागते, त्याच्यामुळे बरेचसे लोक पीओपीकडे धाव घेतात.
पण काही लोक म्हणतात की ती पीओपीची विरघळत नाही मूर्ती किंवा त्यामुळे प्रदूषण होतं पाण्यात, समुद्रात जेव्हा मूर्त्या हे करण्यात येतात त्यावेळी प्रदूषण होतं. तर त्याबद्दल लोक म्हणतात की त्यामुळे ही मातीचीच मूर्ती जरा जवळपास चांगलीच असते.
हो, मातीची मूर्ती चांगली आहे. प्रदूषणाच्या ह्याच्या बघायला गेलात ना तर मातीची मूर्ती चांगली आहे, पण एवढे एवढे गणपती करण्यासाठी माती शाडू मातीची तयार होऊ शकत नाही. त्याच्यामुळे प्लॅस्टर हा पर्याय चांगला आहे असं माझं तरी एकंदरीत मत आहे.
आता जवळपास तुमची लगबग जवळपास मला वाटतं गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवर आहे, त्याच्यामुळे तुमची जोरदार लगबग सुरू आहे.
हो.
मग अजून कशा प्रकारे ह्या अजून रंगकाम आहे, पुढील कामं किती दिवसात आटपतील?
आता जवळजवळ मला आता एक महिना राहिला आहे. एक महिन्याच्या अगोदर मी रंग, एक महिना असताना मी रंगकाम चालू करतो. आता ह्या 20 तारखेपासून आम्ही कलाकाम चालू करणार.
नक्कीच या ठिकाणी जे आहे ती गणेश चतुर्थीला अवघे काही दिवस सुरू असताना शिल्लक या ठिकाणी जे आहे ते रंगरंगोटीचे काम देखील थोड्या दिवसातच सुरू होईल. कोकणसाद live साठी नागेश दुखंडे, देवगड.
देवगडात मंगळवारी सकाळपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसानं जनजीवन विस्कळीत करून टाकलंय. मालवण तालुक्यातील 65 ग्रामपंचायतींसाठी मंगळवारी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. यात 32 ग्रामपंचायतींवर महिला सरपंच थेट विराजमान होणार आहे. तहसीलदार वर्षा झालटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत आरक्षण सोडत काढण्यात आले. विद्यार्थिनी ऐश्वर्या तोंडवळकर हिच्या हस्ते आरक्षण सोडत काढण्यात आले. यावेळी अनेक गावातील सरपंच, इच्छुक उमेदवारांची गर्दी येथील तालुका स्कूल सभागृहात झाली होती. यातून पडलेले आरक्षण पुढील प्रमाणे: अनुसूचित जाती प्रवर्ग तळगाव बांदिवडे बुद्रुक त्रिंबक, अनुसूचित जाती महिला गोळवण राठिवडे, अनुसूचित जमाती महिला वराड, नागरिकांचा मागास प्रवर्ग आमडोस बांदिवडे खुर्द कोईल, देवबाग, काळसे, खोटले, मिरियाबांदा सर्जकोट, गोठणे, हेदूळ, चौके. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला वायंगवडे, मसदे चुनवरे, वेरळ, पेंडूर खरारे, तिरवडे कोळंब, वायरी भूतनाथ, पोईप, नांदरूप. सर्वसाधारण प्रवर्ग महिला वडाचा पाट, मरडे, बुधवळे कुडोपी, अजगणी, आंबेरी, हिवाळे, रेवंडी, ओवळीये, देवली, मातोंड, रामगड, असरोंडी, धामापूर, श्रावण, कुंभारमाठ, कांदळगाव, कातवड, निरो, कुणकवळे, सुकळवाड. सर्वसाधारण प्रवर्ग तोंडवळी, बिळवस, हडी, महान, शिरवंडे, साळेल, आनंदव्हाळ, कर्लाचा व्हाळ, चाफेखोल, मठ बुद्रुक, किर्लोस, वरची गुरामवाड, चिंदर, माळगाव, आडवली मालडी, देऊळवाडा पळसंब, तारकर्ली काळेथर, आचरा, घुमडे, वायंगणी, नांदोस. मालवण तालुक्यातील अनेक विद्यमान सरपंचांना धक्का बसलाय, तर काही विद्यमान सरपंचांना पुन्हा लॉटरी लागली आहे. काहींना उपसरपंच पदाची संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे, तर अनेक नवोदित इच्छुक उमेदवारांची संधी हुकलेली आहे.
दोस्तों, अगर आप 1 CR नहीं जीतना चाहते हो तो ये रील स्वाइप कर दीजिए और अगर आप 1 CR जीतना चाहते हो तो ये रील पूरा देखिए. कौन कहता है लॉटरी नहीं लगती है? कौन कहता है? डियर लॉटरी ने अब तक एक नहीं, 10 नहीं, 100 नहीं, 1000 नहीं, 3000 भी नहीं, 3879 लोगों को, जी हाँ, 3879 लोगों को करोड़पति बनाया है. आज एक और करोड़पति बनाया है Dear Comet Tuesday weekly lottery, Lakman Khan lottery centre, Antop Hill, Mumbai में. इनके स्टॉकिस्ट है श्री गणेश इंटरप्राइजेस, दादर, मुंबई. डियर लॉटरी लोगों को क्यों लेना चाहिए?
क्योंकि डियर लॉटरी एक ऐसी लॉटरी है जो गवर्नमेंट लॉटरी है और किसी को करोड़पति बनने का मौका मिलता है. जिसके नसीब में होगा वो करोड़पति बनेगा.
आपके अंडर में अब तक कितने प्राइजेस लग चुके हैं?
हमारे अंडर अराउंड 20 प्राइजेस लग चुके हैं अभी. और अभी जो लास्ट रिसेंटली लगा, जो कल का प्राइस लगा है, वो लगा है एंटॉप हिल में लोकमान लॉटरी सेंटर के यहाँ पे और उनका जो लकी विनर है उधर लगा है एंटॉप हिल में.
Dear lottery, dear lottery, dear lottery.
Kudal Nerurpar, Kalse, Dhamapur, Malvan हा दोन तालुके जोडणारा मुख्य मार्ग खड्डेमय बनलाय. या मार्गावर प्रामुख्यानं नेरूरपार पूल ते काळसे धामापूर या भागात मोठे खड्डे पडले आहेत. वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. या मार्गावर दरवर्षी पावसाळ्यात खड्डे पडतात आणि सार्वजनिक बांधकाम विभाग तात्पुरती डागडुजी करतो. या पावसाळ्यातही हा मार्ग खड्डेमय झालाय, त्यामुळे मोठी दुर्घटना घडू शकते.
मळेवाड येथील एका नवविवाहितेनं माहेरी न्हावेली येत विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 26 वर्षांच्या अक्षरा अक्षय नाईक असं या विवाहितेचं नाव आहे. तिचा 2 महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. अक्षराचं माहेरचं नाव प्रतीक्षा परब होतं. तिचा मृतदेह मंगळवारी सकाळी न्हावेली देऊळवाडी येथील घराशेजारील विहिरीत तरंगत्या अवस्थेत आढळला. ती सोमवारी दुपारी आपल्या माहेरी न्हावेली इथं आली होती. घरातील सदस्य शेतीच्या कामासाठी बाहेर गेले असल्यानं ती घरी एकटीच होती. सायंकाळी कुटुंबीय घरी परतल्यानंतर अक्षरा दिसलीच नाही, त्यामुळे तिचा शोध सुरू केला. रात्री उशिरापर्यंत तिचा शोध लागला नाही. मंगळवारी सकाळी तिचा मृतदेह घराशेजारील विहिरीत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच न्हावेली पोलीस पाटील सावळाराम न्हावेलकर, उपसरपंच अक्षय पारसेकर, ग्रामस्थ तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, उपनिरीक्षक माधुरी मुळीक यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. अक्षराचा तळवडे इथं टेलरिंगचा व्यवसाय होता. तिच्या आत्महत्येमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. या घटनेमुळे न्हावेली मळेवाड परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. पुन्हा पुन्हा सूचना देऊनही कर्मचाऱ्यांचं उशिरा येणं थांबलेलं नाही. मंगळवारी अजून एकूण 60 जण उशिरानं आल्याचं निष्पन्न झालं. या सर्वांना नोटिसा बजावण्यात आल्यात. मात्र हे थांबलं नाही तर उशिरानं कार्यालयात येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे अर्ध्या दिवसांचे पगार कापले जातील असा इशारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी दिला.
की जे नेहमीचे लेट आहेत ना, गेल्या वेळची लेट आली होती त्या सर्वांना मी सक्त ताकीद द्या म्हणून माझ्या ह्याच्यामध्ये लिहिलं आहे. यांना जेव्हा नोटीस दिल्यानंतर नोटीस त्याचं उत्तर आलं ना, त्या प्रत्येक फाईलमध्ये मी लिहिलं की ह्या सर्वांना समज द्या, ही अंतिम ताकद आहे, हे ताकीद आहे असं लिहा आणि ते सर्व्हिस बुकला पण घ्या म्हटले मी. तर आता ही दुसऱ्यांदा झाला आहे, आज तिसऱ्यांदा दिसत आहे मला. तर मी नक्की त्यांचा हाफ डे आज पण आम्ही काही तपासणी केली आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांचा हाफ डे कट करणार, म्हणजे अर्धा दिवस त्यांची रजा कट करणे.
आज पण झाले का?
दुपारी आले असतील तर दुपारच्या पिरियडमध्ये ॲबसेंटच असतील तर काही ठिकाणी नक्की त्याच्यावर कारवाईच करायला लागेल. ऑफिसमध्ये बसून कामच करायचं आहे.
आज किती कर्मचारी असे अनुपस्थित?
ते आज किती कर्मचारी नव्हते रे? 68.
हां, हे सगळ्यांची यादी आहे. तुम्हाला देऊ का सांगा?
किती वाजेपर्यंत आले नाही तर त्यांना आपण लेट मार्क
एक 10 मिनटं फक्त आपल्याला लेट चालू शकतो,
म्हणजे 9:45 ते 10 साधारण.
त्यानंतर लेट चालणार नाही.
आणि संध्याकाळी 6:15ची वेळ आहे ना आपली, की 10:30?
नाही, संध्याकाळी किती तसा प्रश्न नाही आहे, पण नॉर्मली बराच वेळा काय होतं, काही कर्मचारी किंवा अधिकारी जरी लेट झाले तर मग संध्याकाळी उशिरापर्यंत थांबतात. पण नियम असा पण असणं गरजेचं आहे, म्हणजे नियम हाही आहे, शासन म्हणत आहे की आपण त्या वेळेत तर तुम्ही काम केलं पाहिजे. दिवसात कमीत कमी 8 फायली तरी निघाल्या पाहिजेत. 8 फाईलचं टिप्पणी लिहिली पाहिजे, 8 फाईलवरती तुम्ही निर्णय घेण्यासाठी पुढं पाठवले पाहिजेत आणि संबंधित अधिकाऱ्याने कमीत कमी 8 तरी फायली फायनल करायला पाहिजे, असा तो मुद्दा आहे. ते होत नसेल तर ते योग्य नाही. नाही नाही, लेट मार्क्सचाच विषय आहे, लेट मार्क्सचा विषय आहे.
पण
आता आणखीन काही लोकांच्या वरती करायचा विषय आहे, पण तो मी सर्वांना पनिशमेंट करण्यासाठी आलो नाही, मी सर्वांना मोटिवेट करून त्यांच्याकडनं काम करून घेण्यासाठी आलो आणि हे माझं मुख्य काम आहे. सर्वांना पनिशमेंट देत बसलो तर ती डिमोरलाइज्ड होती, हे पण महत्त्वाचं आहे.
बरोबर. पनिशमेंट नको आहे, परंतु ते एवढं एकदा केल्यानंतर पुन्हा पुन्हा जरा घडत असेल.
हां, पुन्हा पुन्हा जे करतील हॅबिच्युअल जे आहेत, हॅबिच्युअल ऑफेंडरला आपण काही सोडायची कारण नाही, त्याला सस्पेन्शन करण्यापासून सगळं करू आपण ते. पण दररोज उठून मी हे नाही करू शकणार किंवा त्यांना डिमोरलाइज नाही करायचं, त्यांना मोटिवेट करून त्यांना आपण जादा कसं त्यांच्याकडून काम करून घेता येईल हा प्रयत्न आपण करू.
आपण थंब चेक करतो की मस्टर काय?
नाही, मस्टर चेक करायला सुरुवात केली. थंबचं जर असे प्रॉब्लेम्स आहेत या, हां, त्याच्यात सगळ्या तालुक्यामध्येही प्रश्न आहेत.
थंबच्या तारीखमध्ये काहीतरी घोळ आहे असं मला.
आपण ते थंबचं पण करतो आहे, कारण ते 100 दिवसामध्ये पण होतं आणि काही गोष्टीमुळे आपण 100 दिवसामध्ये थोडंसं पाठीमागं पडलो, तरीसुद्धा आपण डिव्हिजनमध्ये 2 नंबरला होतो, म्हणजे ठाण्यानंतर आपणच होतो, 2 नंबरला होतो ठाण्यात. पण ठाण्यामध्ये कसं त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, त्यांचा सेसच जवळपास 300-400 कोटी रुपयाचा आहे, आपला 15 कोटी रुपये आहे, 15-16 कोटी रुपये सेस, त्यामुळे थोडासा पर्याय होता.
सर, काही कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे दोन दोन विभागांचे, तीन तीन विभागांचे चार्ज आहेत, त्याच्यामुळे येण्यामध्ये काही उशीर होतो आहे असं.
नाही, त्याचं कारण नाही आहे ते लेट येण्याचं कारण आहे. 2-3 तुम्ही विचार करा, तुम्ही एका वेळेस एक तुमची बैठक इकडे असते, म्हणजे प्रेस कॉन्फरन्स इकडे असते, लगेच दुसरीकडे असते.
प्रेस चालू आहे, नंतर करतोय जरा थांब जरा.
तुम्ही असं कधी झालंय का तुम्ही लेट गेलाय?
प्रेस चालू आहे, नंतर करतोय, थोडा वेळ थांबा जरा.
असं होत नाही नॉर्मली. त्याच्यामुळं हे कारण नव्हे, ज्यादा काम आहे तर काम तरी करावं लागेल. बरं, काम कोणाला सांगतो आपण? जो काम करतो त्याला सांगतो. तुमचं कॅलिबर बघा ना, तुम्हाला ज्यादा ॲडिशनल चार्ज दिला ह्याचा अर्थ पण असा आहे ना, सकारात्मक घ्या की बाबा तुम्ही चांगले आहात, तुम्ही ज्यादा काम करता म्हणून तुम्हाला दिलंय ते, म्हणून काय तुम्ही लेट यावं असं नाही आहे. आणि दुसरं असं आहे की आपण कोणासाठी करतोय? सिंधुदुर्गच्या लोकांसाठीच करतोय ना, आपण काय दुसऱ्या परदेशातल्या माणसांसाठी नाही करत.
मी एक परवा प्रयोग केला आहे, तोही सांगतो तुम्हाला मी. मला हे सातत्यानं सांगत होतं की दिव्यांगमध्ये आपण इतका एक 50-60 लाख रुपये आम्ही खर्च करतो दिव्यांग योजनामध्ये. तर मी त्यांना हे सातत्यानं विचारतो की बाबा तुम्ही लाभार्थ्याच्याकडे बघितले का कधी, दिव्यांगकडे गेलाय का कधी? तरी गेलेले नाहीत, अजूनही सर्वे केलेला नाही आपण. सर्वेचा आकडा सांगतायत मला 7,000 7,000 आहेत, पण दिव्यांगच्या लोकांच्या बरोबर मी डायरेक्ट इंटरॅक्शन केलं आहे गेल्या आठवड्यात, सगळ्या HODना बसून केलं आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विकास सावंत यांचं मंगळवारी निधन झालं. वयाच्या 62व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. माजी मंत्री भाईसाहेब सावंत यांचे ते सुपुत्र होते. गेले 3 दशकं जिल्ह्यातील शैक्षणिक, सामाजिक, सहकार, आरोग्य, राजकारण अशा सर्व क्षेत्रात ते कार्यरत होते. शहरापासून दुर्गम खेड्यात शिक्षणाचा ज्ञानदीप लावण्याचं काम शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून त्यांनी केलं. सावंतवाडीतील राणी पार्वतीदेवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, दोडामार्ग इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, भाईसाहेब सावंत माध्यमिक विद्यालय माझगाव, चौकुळ अशी ज्ञानमंदिरं त्यांनी सुरू केली होती. गेली 36 वर्ष ते शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष होते. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक उपाध्यक्ष, सिंधुदुर्ग बँकेचे संचालक म्हणून त्यांनी सहकार क्षेत्रात वेगळा ठसा उमटवला होता. काँग्रेसच्या विचारांशी एकनिष्ठ असलेल्या या नेत्यानं आज अखेरचा श्वास घेतलाय. राहत्या घरी अल्पशा आजारानं त्यांचं निधन झालं. त्यांच्या पश्चात मुलगा, नात, नातू असा मोठा परिवार आहे. युवा नेते विक्रांत सावंत यांचे ते वडील होत. त्यांच्या जाण्यानं राजकीय, सामाजिक क्षेत्रातून हळहळ व्यक्त होतीये. सावंतवाडी तालुक्यातील आंबेगाव रुपणवाडी येथील प्रशांत चंद्रकांत दळवी या तरुणाचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. सोमवारी सायंकाळच्या सुमारास मुसळधार पावसामुळे रुपणवाडी येथील पुलावर आलेल्या पुराच्या पाण्यातून चालत जात असताना प्रशांत दळवी वाहून गेले होते. घटनेची माहिती मिळताच आंबेगाव ग्रामस्थांसह पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांनी तात्काळ शोधमोहीम हाती घेतली. मात्र रात्रीच्या अंधारामुळे ही मोहीम थांबवण्यात आली. त्यानंतर मंगळवारी सकाळी कुणकेरी येथील रवीचे भाटले इथं प्रशांत दळवी यांचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शरद लोहकरे, श्री धोत्रे, श्री सावंत आणि पोलीस हवालदार यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. प्रशांत दळवी यांच्या पश्चात पत्नी, आई-वडील, मुलगा, मुलगी, भाऊ आणि भाऊजी असा परिवार आहे. या घटनेमुळे आंबेगाव आणि रुपणवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. यावेळी सरपंच शिवाजी परब, पोलीस पाटील लक्ष्मण गावडे, उपसरपंच रमेश गावडे उपस्थित होते.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. माहेरी येऊन नवविवाहितेची विहिरीत उडी. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विकास सावंत यांचं निधन. आणि सिंधुदुर्गात सरपंच पदाचं आरक्षण जाहीर, अनेकांना धक्का. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.